माझे भाऊ परशुराम नावडकर यांच्या बैलावर वीज पडून जागेवर मृत्यू झाला आहे. तरी प्रशासनाला विनंती करतो की या गोष्टीचा त्यांनी तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी, ही गुजरवाडी ग्रामस्थानाची विनंती. तात्काळ ह्यांचा पंचनामा करून मदत करावी.
एकीकडे पूर परिस्थिती झाल्यानं शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि दुसरीकडे बीड जिल्ह्यातल्या माजलगाव तालुक्यातील गुजरवाडी येथील राजभाऊ परसराम नावडकर या शेतकऱ्याच्या बैलावरती वीज पडून बैलांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घडली आहे. या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं असून या शेतकऱ्याला सरकारने तात्काळ मदत द्यावी अशी मागणी केली जात आहे. शनिवारी जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आणि वीज पडल्यानं शेतात बांधलेल्या या दोन बैलांचा जागीच मृत्यू झाल्यानं शेतकरी मोठा नुकसान झालं.